देवी भगवती प्रदीप कांबळे त्याप्रमाणे देवी बाबू आजगावकर
देवी देव उबे रावलेले आसा ते वखदार देवी त्या मतदारसंघातले जे जे देवी मतदार आसा तांकां तूं सद्बुद्धी सर्व तुमी त्या उबे रावा, तांकां भरघोस मतान निवडून हाडून तुका देवी तुज्या पांय तुमकां दर्शनाक घेवन येवन जी जी काय देवी तेंची सदिच्छा आसा म्हणून आसा तेजी सदिच्छा म्हणून पूर्ण कर. येणाऱ्या अडचणी सगळे दूर करून यशाचो पुरवला म्हणून मुखान देवी तुज्या पांय तांकां दर्शनाक घेवन ये. तुज्या पांय देवी तुमच्या सांबाळ कर, सर्वांनी कल्याण करा.
आज आमी तोरशा हो जिल्हा मेंबर म्हणटा तो आमी कॅन्डिडेट अपॉयंट केला उमेदवार, तो प्रदीप कांबळे, तो वारखंडचो सरपंच आसलो आनी पंच आसलेलो. तेजेर तेणी प्रगती केल्या, नांव आहा सगळ्या अख्ख्या मतदारसंघात एक चेहरो आहा जो काम करता. तो कॅन्डिडेट आमी आज उमेदवार आज तोरशाच्या लोकां मुखार आमी दवरलो. म्हाका तेजे भितरल्यान आमची सीमा खडपी जिल्हा आसलेली तिणी फाटीं सरले, ती म्हणपाक प्रदीपाकूच दिवया, नवे चेहरो मुखार येवन दी म्हणून. तिजोय आमकां सपोर्ट आसलेलो आनी तिणी सपोर्ट दिल्लो आहा. ह्या रितांनी सरपंच आनी आमचे लोक जे आज फॉर्म भरपाक हांगासर आयिल्ले आसा. म्हाका हांव बीजेपीचोच हें पयलीं जाणा जावं, बीजेपीचेर म्हाजें बंड ना, हांव बीजेपीचोच. पण बीजेपीन काही लोक आसात तेंच्यांनी ह्या लोकांक अशें समजल्यात की आमी फातर सुद्दां दवरल्यार निवडून येतलो म्हणून. ते हांगा मतदारसंघात तें जावचें ना आनी तेजी सहमती आमी दिवचे ना. हो मतदारसंघ फाटीं सरलेलो लोकांक आमी, हांव जेन्ना आमदार जालो तेन्ना लोकांक हांव आव्हान करतालो की आमदार म्हूण तुमी निवडून दिले, आमदारा कडल्यान काम करून घ्या म्हणून अशें लोकांक आव्हान करतालो. आनी ही जागृती आमी केल्या, मतदारसंघान फूल डेवलपमेंट केला, विकास आमी पावयला, प्रोजेक्ट काडले आनी तेज्या नंतर ह्या इलेक्शनाक म्हाका काडलो आनी बीजेपीन मडगांव दवरलो. तांकां अशें दिसता की बीजेपी म्हटल्या उपरांत कोणीय निवडून दितलो, तशें जायना. आनी ह्या मतदारसंघान नवो चेहरो हाडलो तेणें आर्लेकराक. हांवें आव्हान केलें आर्लेकराक हाडपाचो, सपोर्ट करपाचो म्हणून, पण आर्लेकरान काम केलें. 5 वर्सां लोकांक कितें दिवपा जाय तें दिलें, लोकांचें आयकलें. विधानसभेत तोंड उगडना, ज्या मनशाचें तोंड सुद्दां उगडल्यार बंद करतात.
ह्या रितीन ताणें कामां केली. येदो व्हडलो प्रोजेक्ट हाडलो एअरपोर्टचो, आमच्या मनशांक आमच्या मतदारसंघाच्या लोकांक स्थान मेळ्ळें. जो प्रोजेक्ट आमी हाडलो त्या प्रोजेक्टाचो म्हाज्या मतदारसंघात बेनिफीट मेळटली, नोकऱ्यो मेळटल्यो आनी बेकारी म्हणटा ती दूर जातली. कारण म्हाज्या कडेन लोकांचो एकच आव्हान आसलेलो की बाबू आमकां सर्वीस केन्ना मेळटली, डेवलपमेंटूय केलो, आतां सर्वीस केन्ना मेळटली, तेज्या खातीर हे प्रोजेक्ट आयले. पण ह्या प्रोजेक्टाचो आमकां फायदो मेळ्ळो. टॅक्सीवाले आरडटात थंय, तांकां जागो ना पार्किंगाक. ह्या रितीन थंय कांय जितले आमी एग्रीमेंट आमी पांडुरंग परबाक धरून जितले आमी एग्रीमेंट दिल्लो आमचो तो सगळो भायर उडयलो आनी ह्या मतदारसंघांतल्या आमदारान जाप सुद्दां काडूं ना. हें दूख दिसता म्हाका. चीफ मिनिस्टराचें कांय उलोवपाचें ना, पण चीफ मिनिस्टराक हे मिसगायड करतात कांय बीजेपीचे लोक आनी ह्या मतदारसंघाक फाटल्यान व्हरतात. हांवें पळयला कालची मिटींग हांवें पयली घेतली मतदारसंघान कॅन्डिडेटा खातीर. ती मिटिंगेक मिटींग ती बंद करपाक सुद्दां खुबशे बीजेपीतले मदले लोक वावरले, पण चीफ मिनिस्टरान तेजो हें करूं ना, कारण ही लोकशाही. चीफ मिनिस्टराक हेच्या भितर असलें कितें आयकून नांव पेड्ड्यार करून घेवपाची गरज ना, कारण हो बीजेपी जी आसा ते वयली सेंट्रलांतले लेवलांतल्यान टॉप नंबर 1 चलता. पण ह्या भितर मतदारसंघान मडगांवान ही खराब करनाकात. काही लोक कीड भायर सरलेले आहात की कितेंय सांगून चीफ मिनिस्टराक ताका यूज करपाक पळयतात आनी ते यूज करतात आनी ह्या मतदारसंघाची घाण करून उडयतात. हो मतदारसंघ फाटीं येलो आनी आज ह्या बीजेपीन आमकां दुसरो उमेदवार दिल्लो हांगा जेडपीक. ज्या जेडपीक जो उमेदवार दिला तेणें ह्या मतदारसंघान केन्ना कोणाक तोंड दाखोवना, तो राघोबा कांबळी आज थंय आमकां दिल्लो आहा. प्रदीप कांबळी म्हणटा इलेक्टेड मनीस, सरपंच, पंच आनी काम केलां, पण हो राघोबान हेणें कितें काम केलां, 1% तरी काम केलां हें दाखोवन दिवपाचें. हांव आसतालो तेजे बरोबर, आमी रावताले तेजे बरोबर सगळे. आमी दुसऱ्या मतदारसंघान दुसऱ्या जिल्हा भितर आमी पडूनात, कारण आमकां ते थंय कोण तरी काम केल्लो मनीस आसा. ह्या मतदारसंघान वर्षा परत हांव फाटीं व्हरपाक दिवचो ना. लोकांक म्हाजें आव्हान आहा, लोकांक काही बीजेपीचे काही कीड आसात ते लोकांक भिवयतात, काही उमेदवाराक भिवयतात, काही लोकांक भिवयतात, भायर सरनाकात, मिटींग हें जातली तें जातली अशें तशें म्हणून लोकांक ट्रान्सफर करता म्हणून भिवयतात. पण म्हाज्या लोकांक आव्हान आहा की असले कॅन्डिडेट घालून आमचो मतदारसंघ फाटीं व्हरनाकात. हो मतदारसंघान काम जावपाक जाय. ह्या मतदारसंघान केद्याय व्हडल्यान कसलोय समज प्रेशर हाडलो जाल्यार तुमी सांगात की हो मतदारसंघ परत फाटीं व्हरपाचो ना आमकां आनी आमकां भिवोवपाची गरज ना. आनी काही लोक भितात जाल्यार तांकां म्हाजें आव्हान आहा, तेंच्यांनी जो हा वोट आपलो हो सिक्रेट वोट जो असो वोट मारपाचो की हांकां कळूं सुद्दां ना, पण वोट प्रदीप कांबळीक मारपाचो आनी ताका निवडून हाडपाचो. ह्या हेका तुमी भिवू नाकात. आनी परतो तुमचो जो वोट आहा तो सिक्रेट वोट आहा तो तुमी दाखोवन दियात की हो मतदारसंघ परत आमी फाटीं व्हरचे ना, केदो व्हडलो येवन दी. हो मतदारसंघान काम करपी आमकां मनीस जाय. आनी म्हाजो तुमकां सगळ्यांक आव्हान, ह्या मतदारसंघाच्या लोकांक आव्हान करता हांव, जाता तितलो रिक्वेस्ट करता की जाता तितले ह्या प्रदीप कांबळीक भोवमतान निवडून हाडात आनी दाखोवन दियात की आमी पेडण्याचे लोक अभिमानी स्वाभिमानी म्हणून, की आमी असो परत फाटीं व्हरपी न्ही म्हणून. हो मतदारसंघ आमी कश्टान, आमच्या कश्टान आनी आमच्या त्यागान हो मतदारसंघ मुखार हाडला. ह्या मतदारसंघाक तुमी जाणा कशे हाल आसलेले ते. 35 वर्सां ह्या मतदारसंघान लोकांनी हाल काडल्या, उदका शिवाय, लायटी शिवाय, रस्त्या शिवाय. आमी हो मतदारसंघ फुडें गेला झगडून, त्यागान, सॅक्रिफायसान, आनी हो मतदारसंघ परत आमी फाटीं व्हरपाक दिवचो ना. हांव जाता तितले तुमच्या कडेन मागता, तुमकां समज भंय दिसता येवं नाकात, पण वोट प्रदीप कांबळी घालात आनी दाखोवन दियात की आमी परत असले तुमचे तूं करून दिवपा ना. आनी म्हाजें चीफ मिनिस्टर प्रमोद सावंताकय आव्हान आहा की ह्या हेंचे जे जे तुजे भितर आसात काही लोक हेजे आयकून घेवं नाका. तूं एक बरो बहुजन समाजाचो लिडर, आमी तुका मानतात, पण तुज्या कानान जे कितें घालतात तें बरोबर न्ही. परत त्या मतदारसंघाक फाटीं व्हरपाक आमी दिवची ना. आनी हो मतदारसंघाक हांव मागता अख्ख्या मतदारसंघाच्या लोकांक ही एकच संदी आहा तुमकां दाखोवपाची की आमी स्वाभिमानी, आमी अभिमानी पेडणेकार, आमी परत हो मतदारसंघ फाटीं व्हरपाक दिवपा ना. आमी जाता तितलो वोट ह्या मतदारसंघान आमी प्रदीप कांबळी घालतले आनी ताका बहुमतान निवडून दितले. आनी हो तुमचो मनीस काम केल्लो आयिल्लो मनीस काम करतलो आनी फुडें व्हरतलो. ह्या रितीन हो मतदारसंघ फुडें तुमी दितले. प्रेसा कडेन मागता की असले मनशाक तुमी सपोर्ट दियात, आदार दियात, काम केल्लें आहा आनी फुडें व्हरा. देव बरें.
तो जिल्हा पंचायत मतदारसंघात बाबू आजगांवकरान म्हाका एक विश्वास दाखयलो आनी एक कॅन्डिडेट म्हणून डिक्लेअर केलो. 99 सरावन आमी बारीक एक ल्हान कार्यकर्तो म्हणून काम करता. आज पर्यंत बाबूचेर विश्वास दवरून बाबूचो जो कार्य आहा ह्या मतदारसंघात तो पळयल्ले आहा. आज आमी घरोघरी जो प्रचार करता थंय तेचेर खूब प्रोत्साहन भरभरून मेळटा की आनी विरोधक जो आहा तेंचो ह्या आमच्या त्या प्रसादान जो लोकांचो प्रोत्साहन मेळटा तेच्या विरोधक सुद्दां खंय तरी ह्या जाल्ली आहा. पूण आज मी सगळ्या कडेन तुमच्या माध्यमांतून मतदारसंघात बाबूच्या नेतृत्वा सकयल कॅन्डिडेट म्हणून आहा सगळ्या लोकां कडेन मागता की हे ZP इलेक्शनाक सगळ्यांनी भरभरून म्हाका मतदान करता आनी बाबूचे हात बळकट करचे.